नमस्कार श्रोते हो, लेखनानंतरच्या पुढच्या भागात आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. लेखक Shrinivas Godse यांच्या आजच्या लेखाचं नाव आहे संस्कारांचं कुलूप, सन एकोणीसशे ऐंशी, पत्ता एक शून्य तीन नऊ सदाशिव पेठ, नागनाथ पाराजवळ, पुणे तीस. हे माझ्या मावशीचे घर. पुण्यातले आमचे हक्काचे उतरण्याचे ठिकाण बरं का, आमच्या सर्वांच्यासाठीच. हसतमुख, गोरी गोरी घाऱ्या डोळ्यांची, मध्यम उंचीची, कायम नऊवारी साडी नेसणारी माझी मावशी. कधीही जा, हसत मुखाने स्वागत करायची. त्या काळी फोन नव्हते ना. रात्री सातची इचलकरंजी मुंबई गाडी पहाटे दोन तीन वाजता पुण्यात पोहोचायची. तेव्हा सुद्धा अनेक वेळा आम्हा अतिथींचे स्वागत मावशीने केले आहे. तेवढ्या रात्री सुद्धा झोपेतून उठलेली मावशी आम्हाला काही खाणार का असे विचारायची. आज जाणवते की ती गोष्ट केवढी दुर्मिळ होती. अशाच काही निमित्ताने पुण्याला गेलो होतो. जुलै ऑगस्टचे दिवस, पावसाचे दिवस, चार पाच दिवसाचा मुक्काम होता आमचा. आई पण बरोबर होती. पुण्याचा पाऊस पीर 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 पडत राहिला. मुळा मुठेला तर पूर आला होता. आई आणि मावशीचे ठरले की दुपारी पूर बघायला जाऊया म्हणून. दुपारची विश्रांती झाली आणि आई, मी, मावशी, मावशीच्या वाड्यातल्या मैत्रिणी व त्यांची मुले सगळे पूर बघायला बाहेर पडलो. पाऊस थोडा थांबला होता. छत्रीचे ओझे नको म्हणून छत्र्या न घेताच तसेच बाहेर पडलो. नागनाथ पार ओलांडून नदीच्या दिशेला खाली येऊन जेमतेम सदाशिव पेठेतल्या महादेव मंदिरापर्यंत गेलो आणि पुन्हा पाऊस सुरू झाला. आता परत भिजत घरी जाऊन छत्र्या आणायला पाहिजेत, परत ती वरात परत नको म्हणून मावशीने मला आज्ञा दिली. राजा, घरी जा आणि त्या दाराच्या मागच्या छत्र्या घेऊन ये बरं, ही किल्ली घे, हा जा, धावत जा आणि पळत ये रे. मी आणि अजून एक छोटा मुलगा पुढे आलो. मावशीकडून किल्ली घेतली आणि पुन्हा घरी जाण्यासाठी धूम पळत निघालो. पावसापासून पण वाचायचे होते आणि पळायची पण हौस होती. आमच्यामध्ये कोण पहिला कोण पहिला सुरू झालं. शेवटी मी घरी पहिला पोहोचलो. कुलूप काढलं, आतल्या दारामागच्या छत्र्या घेतल्या आणि परत धूम ठोकली आणि पळत पळत मावशीला गाठलं. मावशीला किल्ली पण परत दिली. छत्र्या उघडल्या आणि आम्ही चालत निघालो. लकडी पुलापाशी पोहोचलो. बराच वेळ पुराची गंमत बघत उभे होतो.
पूर बघायला खूप गर्दी झाली होती. पाणी चांगलेच वाढले होते. परत येताना बाजारातील नैमित्तिक खरेदी केली. पावसाची रिपरिप सुरूच होती. माझे ते उत्साहाचे दिवस, दम नाही आणि दमणूकही नाही. आम्ही परत दाराशी आलो अन मावशीच्या लक्षात आलं, दार सत्तार उघडेच होते. अस्मादिकांचा धांदरटपणा असा जगजाहीर झाला होता. कोणीतरी आजी पुढे आल्या. क केव्हाचा दरवाजा उघडा आहे, मला वाटले तू घरात असशील, पण मला आत्ता कळले ही पोरं मघाशी पळत आली आणि छत्री घेऊन पळत गेली आणि जाताना कुलूप लावायला विसरली. तरी आमचं लक्ष होतं हो. नशिबाने घरातले सगळे ओके होते. सगळ्या वस्तू जागच्या जागी होत्या. पुण्यातल्या वाड्या संस्कृतीची ती देणगी होती. नजरेचे आणि मनाचे कुलूप होतेच की, पण संस्कारांच्या मर्यादांनी पुण्यातल्या त्या घराचे अनायास संरक्षण केले होते. सगळ्यांनीच हुश्श केले आणि देवाचे आभार मानले. मावशी अनेक वेळा हा किस्सा पाहुण्यात सांगत असे. पुण्यातल्या एकेकाळची ती वाडा संस्कृती हळूहळू लोप पावत गेली. दरवाजे बंद संस्कृतीने लोकांना अपार्टमेंटमध्ये अपार्ट केले. कुलपांची चलती झाली. शेजारी कोण राहतो, काय करतो कळेना झाले. जाता येता फ्लॅटचे दरवाजे बंद होऊ लागले. पहिल्या सूचना दिल्याशिवाय कोणाच्या घरी जाणे म्हणजे अशिष्टाचार हा विचार आता वरचढ झाला. पाहुण्यांचे अतिथी पण संपले. जुनी पिढी पण त्याबरोबर हळूहळू असंगत होऊ लागली. आजही पुण्याचा विषय निघाला ना की मनाने त्याच एक शून्य तीन नऊ सदाशिव पेठमध्ये पोचतो. मनातल्या मनात जुने दिवस आठवतात. ती माणसे कुठे गेली हो, ते दिवस कुठे गेले, म्हणून मन मात्र हळहळत राहते. ते दिवस मात्र ते अजिबात विसरत नाही. धन्यवाद. तर मित्रांनो, आजचा लेख कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा आणि हो, आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा लेख तुम्हाला आवडला असेल तर जरूर शेअर करा. धन्यवाद.